जायकवाडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रासह धरणात पाणी वाहून येणाऱ्या क्षेत्रात पावसाचे प्रमाण कमी झाल्याने तसेच जायकवाडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात दर चोवीस तासात शून्य पूर्णांक सहाशे सत्तेचाळीस दशलक्ष घनमीटर पाण्याचे बाष्पीभवन होत असल्याने धरणाची पाणी पातळी अर्ध्या फुटाने कमी झाली. मागच्या वर्षीच्या तुलनेत आजच्या दिवशी धरणात पंचवीस टक्के जलसाठा कमी नोंदवण्यात आल्याची माहिती समोर आली. मराठवाड्याची विकासगंगा समजल्या जाणाऱ्या जायकवाडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रासह पाणी वाहून येणाऱ्या क्षेत्रात महिन्याच्या सुरुवातीस चार दिवस मुसळधार पाऊस झाल्याने जायकवाडी धरणाची पाणी पातळी पाऊण फूट तर दीड टक्क्यांनी वाढली होती. दरम्यान गेल्या काही दिवसापासून पावसाने डोळे वाटारल्यामुळे शेतकरी चिंतेत सापडला, तर दुसरीकडे जायकवाडी धरणाच्या जलसाठ्याला फटका बसत आहे. मोठ्या पावसाची प्रतीक्षा असताना नाशिक जिल्ह्यात पिण्याच्या पाण्याचे मोठे संकट उभे राहिले. तर जायकवाडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात दर चोवीस तासात शून्य पूर्णांक सहाशे सत्तेचाळीस दशलक्ष घनमीटर पाण्याचे बाष्पीभवन होत असल्याने याचा सरळ फटका जलपातळीला बसत आहे. परिणामस्वरूप धरणात एक टक्का तर अर्धा फूट जलपातळी कमी नोंदवण्यात आली. ऐन पावसाळ्यात यावर्षी जून महिन्यात आजच्या दिवशी मागच्या वर्षी धरण एकोणतीस टक्के भरले होते, तर यावर्षी धरणातील जलसाठ्याची टक्केवारी केवळ चार पूर्णांक शहाण्णव टक्के इतकी नोंदवण्यात आल्याने चिंतेचे वातावरण निर्माण झाले. एक हजार पाचशे बावीस फूट जलक्षमता असलेल्या जायकवाडी धरणात केवळ एक हजार चारशे शहाण्णव पूर्णांक सत्तर फूट जलपातळीची नोंद करण्यात आली असून धरणात सध्या एकूण जलसाठा आठशे पंचेचाळीस पूर्णांक पाचशे सत्त्याण्णव दशलक्ष घनमीटर तर उपयुक्त जलसाठा एकशे सात पूर्णांक सहाशे एक्क्याण्णव दशलक्ष घनमीटर इतक्या नोंदवण्यात आल्याची माहिती बिनतारी संदेश यंत्रणा अभियंता गणेश खराडकर यांनी दिली. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.